शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो इथे मुक्काम पोस्ट तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या ठिकाणी बघितलं तर एक चार एकराचं क्षेत्र त्यांचं एका वाटाव आहे. आणि आपण काय केलं होतं, थोड्या दिवसापूर्वी ड्रिप इरिगेशन सिस्टीमचं कन्सल्टिंग केलं होतं याच प्लॉटचं आणि टोटल प्लॅन जो आहे तो आपण काढून दिला होता. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की बरेच शेतकरी बांधवांचा मला कमेंट आल्या की मोठ्या प्लॉटचं सेंट्रलाइज ठीक आहे, ॲटोमेशन ठीक आहे, पण लहान लहान प्लॉटचं सेंट्रलाइज किंवा ॲटोमेशन आणि त्याला येणारा खर्च ही किती असेल, तर त्याच अनुषंगानं आपण काय करतोय, आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आता या ठिकाणी बघितलं तर टोटल चार एकराला आपण सेंट्रलाइज प्लस ॲटोमेशन अशा पद्धतीनं या ठिकाणी करतोय. तर ॲटोफार्मची ॲटोमेशन सिस्टीम या ठिकाणी आपण बसवतोय. या ठिकाणी बघितलं तर ॲटोफार्मचं जे काही सोलोनाइड वाल आहेत ते अशा पद्धतीचं आहेत आणि आपण त्याचंच सगळ्याचं टोटली इन्स्टॉलेशन या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ॲटोमेशन सिस्टीम कशी असते किंवा कशी करावं लागते आणि सेंट्रलाइज प्लॉट नेमका कसा असतो ह्या सगळ्या काही गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपण काय केलंय, जो रानाचा मध्य आहे त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं या ठिकाणी पाईपलाईन केलंय. आता या ठिकाणी आपण काय करतोय, जी एक तीन पाईपा एका चारी टाकतोय आणि या ठिकाणी आता एक नदी आहे यांच्या जवळ, त्यामुळे त्या नदीची एक पाईपलाईन सेपरेटली जर फ्लडिंगनं मोकळं भिजवायचं म्हणलं तर त्यासाठी एक पाईपलाईन सेपरेट पाट केली आपण. आणि जो एक एकराचा प्लॉट आहे त्यासाठी एक पाईपलाईन आणि दुसरा एक एकराचा प्लॉट आहे त्याचा दुसऱ्याची एक पाईपलाईन, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी तीन पाईपा नेल्यात. आणि त्याच्या पुढं परत ना एक कट झाली, तिथून पुढे एक गेली. सेंट्रलाइज करण्याचा प्लॉटचा उद्देशच काय राहतो की जेणेकरून उद्या भविष्यात जो आहे तो तुम्हाला त्रास होत नाही. आणि त्याच्यामुळे आता आता तर आपण इथं काय करतोय तर ॲटोमेशन करतोय. आता या ठिकाणी बघू शकता ऑटोफार्म कंपनीचं या ठिकाणी आपण ॲटोमेशन करतोय. हे काय ब्रँड क्वालिटी आहे त्या अशा पद्धतीने या ठिकाणी पी आर व्ही दाखव. आणि अशा पद्धतीनं ॲटोफार्म कंपनीचा हा पी आर व्ही येतो. पी आर व्ही म्हणजे काय तर प्रेशर रिलीज वॉल. आता या ठिकाणी आपण काय करतोय, ज्या ठिकाणी आपले असेंब्ली करायचे आहे टोटल म्हणजे रानाचा या ठिकाणी इकडं पण दोन एकर क्षेत्र राहतंय, इकडं पण दोन एकर क्षेत्र राहतंय. आता कसं राहतंय, जरी चार बोर बोरवेलची सिस्टीम आहे यांची एका साईडला, जर इकडं असतं तर ठीक होतं किंवा मध्ये असतं तर लय पायपा लागल्या नसत्या, पण बोरवेल आहे यांचा खाल्ल्या साईडला, त्यामुळं काय करावं लागतंय तर या ठिकाणी आपण बरोबर रानाचा सेंटर काढला दोन एकराचा, इकडं दोन एकर आहे आणि इकडं दोन एकर आहे. हा एक पाईपलाईन जी गेली ती नदीची गेली, ही एक पाईपलाईन जी गेली दुसरी ती एक एकरासाठी गेली आणि तिथं आपण दोन फील्ड वाल टाकणार आहे. आणि ही जी दुसरी पाईपलाईन आहे ती दुसऱ्या एक एकराची गेली आणि जी खाल्ल्या साईडला सेम सिस्टीम आहे तसं तिकडं ही जाणार, फक्त या ठिकाणाहून खालून जी येणार आहे ती चौथी पाईपलाईन येणार आहे. ती कशाची तर ती बोरची आपण दोन बोरचं एकत्र अटॅचमेंट केलं आहे, तीच परत नाही इकडे येणार. आता आपण काय करतोय, पहिल्यांदा असेंब्ली जी आहे ती या ठिकाणी आता फिट करून घेतोय. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपण जो आहे तो या ठिकाणी जो मध्ये पाईपलाईन आणली होती सेंट्रलाइज, आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं जो प्लॉट केला आहे ते या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता. जी आपली एका बोरची इनलेट आहे ती अशा पद्धतीने या ठिकाणी दिली आपण, आणि जी दुसऱ्या बोरची इनलेट आहे ती अशा पद्धतीने या ठिकाणी दिली. आणि जी जो आता आपली ह्या एका एकराला जाणार आहे तर इथून सोलोनाइड वाल आपण या ठिकाणी बसवून इथे एक दुसरा सोलोनाइड वाल बसवून ह्या दुसऱ्या दो एक एक एकराला गेला आणि सेम सिच्युएशन तशीच पलीकडे सेम अशी. आणि इकडे जे आपण कनेक्शन काढलं या ठिकाणी फोरवे टाकून ती या ठिकाणी नदीची पाईपलाईन पण आहे. यदा कदाचित आपण आता इथं एक बॉल वॉल टाकून आता हे बंद करून ठेवणार आहे, म्हणजे चालूला ज्यावेळेस आपल्याला बाबा फ्लडिंगनं मोकळं भिजवायचं आहे ते आपण फ्लडिंगनं मोकळं भिजवण्यासाठी सेपरेटली पाईपलाईन नेलीच, पण त्यातून जर आपल्याला बिगर ड्रीप हातारता शेपट्या काढून जर मोकळं भिजवायचं असेल नदीचं पाण्यानं तरी डायरेक्टली इकडं येणार बी असल्यामुळे इकडे काय पाणी जात नाही. डायरेक्ट ह्या सोलोनाइड वालमधून त्याला एक पंप सेन्स वाढवला नदीच्या मोटरीला, का विषयच नाही, डायरेक्टली पाणी जे आहे ती ओकेमध्ये डायरेक्टली भिजू शकतं. त्यामुळे आता इथे अशा पद्धतीने कनेक्शन केलं आहे. आता इथं जर लोखंडी ॲसेंब्ली जर असती तर ते बेटर पडलं असतं, पण ठीक आहे आपण काय केलं जी पी व्ही सीमध्ये आहे ती पी व्ही सीमध्ये असेंब्ली अशा पद्धतीनं बनवतोय. जो पुढला विषय आहे आपण सोलोनाइड वाल डायरेक्ट इथं बसवून घेणार आहे. तो एम टी ए एफ टी एमध्ये आपण तुमच्या जसं जसं तुम्हाला ॲडजस्टमेंट करायचं आहे तशा पद्धतीनं बसवू शकता. आता आपण काय करणार आहे एफ टी एमध्ये या ठिकाणी सोलो एम टी एमध्ये या ठिकाणी सोलोनाइड वाल बसवून घेणार आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे ॲटोफार्म कंपनी आहे त्याचं आपण या ठिकाणी टोटली ॲटोमेशन या ठिकाणी चार एकराचं करतोय. आता ॲटोफार्म कंपनीचं ॲटोमेशनचं वाल अशा पद्धतीचे येतात, ह्याला सोलोनाइड वाल म्हणतात. हे तीन इंचीमध्ये आहेत. आपण काय केलं आहे प्रत्येक क्षेत्राला इथं चार एकर क्षेत्र आहे, मग चार या ठिकाणी आपण वाल सोलोनाइड बसवतोय आणि त्याच्यानंतर मग जे काय फील्ड वाल दोन दोन येतात ते मग आपण ते ज्या त्या तुकड्या वाईज बसवतोय, म्हणजे प्लॉट वाईज थोडक्यात आपण बसवतोय. अशा पद्धतीचा हा वाल येतो सोलोनाइड वाल. आणि हा जो आहे तो दुसरा जो P R V, P R V म्हणजे काय तर प्रेशर रिलीज वाल. जसा एन आर व्ही महत्त्वाचा असतो तसाच पी आर व्हीसुद्धा आजकालच्या जमान्यात खूप महत्त्वाचा आहे. कारण काय होतं आहे, आपली लाँग डिस्टन्स पाईपलाईन असते आणि दुसरी गोष्ट यदा कदाचित एखाद्या शेजाऱ्या पाजाऱ्याने म्हणा किंवा आपल्याकडून अवचुकून जर बंद वाल राहिला तर त्या ठिकाणाहून काय होतं पाईपलाईनला धोका प्लस मोटरीला धोका, त्यामुळं पाईपलाईन फुटल्या जाते आणि मोटरीच्या पण जे काय हेड आहे त्याला पण थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळं अशा पद्धतीचा जर पी आर व्ही आपण जर टाकला तर ह्याला एक के जीपासून ते नऊ के जीपर्यंत प्रेशर या सेट करता येतं. त्यामुळं तुमचं जेवढा प्रेशर वाढेल, जेवढं प्रेशर तुम्ही सेट करचाल त्या पद्धतीनं पाणी जे आहे ते ह्यामधून टोटली रिलीज होतं. हे अशा पद्धतीनं पी आर व्ही अशा पद्धतीने येतो. तुम्हाला जरी गरज ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्ही पी आर व्ही अशा पद्धतीने टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला जो काय भविष्यात त्रास होणार आहे तो अजिबात होणार नाही. तर हा झाला पी आर व्ही आणि हा झाला सोलोनाइड वाल. आता आपण काय करतो, जी असेंब्ली आपण बनवली पी व्ही सीमध्ये त्या ठिकाणी एकाच ठिकाणी चार वालचं जे काही इन्स्टॉलेशन आहे ते आपण करतोय.
आता आपण या ठिकाणी काय केलंय तर आता हे जे दोन कनेक्शन आहेत, ही एक आणि ही एक, ती दोन बोरवेलचे आहेत आणि स्पेशल स्पेशल बोरवेलचे आहे. एका एका पाईपलाईनवर दोन दोन बोरवेल आहेत. आणि ही जी कनेक्शन काढल्यात दाखवतो तुम्ही सगळे, ही जी दोन कनेक्शन काढल्यात ही आपण इथं काय करणार आहे, ही एका एकराला वाल, ह्या दुसऱ्या एकराला वाल आणि ही पलीकडे एक तिसऱ्या आणि ह्या चौथ्या. आता या ठिकाणी आपण सोलोनाट वाल बसवणार आहे. आणि इथं काय केलंय आपण तर इथं पण आपण काय केलंय, एक वाल सपोर्टिव्ह एक पाईपलाईनला म्हणून आपण काय केलं काढून ठेवला आहे. आणि ही जी पाईपलाईन आहे ती टोटल ही नदीची पाईपलाईन आहे, म्हणजे जेणेकरून आपली आता पी आर व्या येणारी असल्यामुळं इकडं तर पाणी काय त्या बोरवेलमध्ये जात नाही, त्यामुळं नदीच्या ह्याच्यावरून सुद्धा नदीच्या ह्याच्यावर सुद्धा पाईपलाईनला सुद्धा फिल्टरेशन सिस्टीम आहे, त्यामुळे तिथून सुद्धा हाही सगळी सिस्टीम जी आहे आपण ती भिजवू शकतो आणि इथून सुद्धा बोरवेलनं सुद्धा भिजवू शकतो, एकमेकात कुठंही न पाणी देता पाणी जाता. पण आपण काय केलं एक ऑप्शन म्हणून एक मध्ये आपण काय केलं या ठिकाणी जो तीन इंचचा वाल आहे तो या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं बसवला आहे. आता आपण काय करतो या ठिकाणी जे आपलं डायरेक्ट सोलोनाट वाल आहे त्या त्याचं आपण इन्स्टॉलेशन करतोय. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपला जो सोलोनाट वाल आहे तो या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं एका प्लॉटचा बसवून घेतला सरळ एकदम रेषेमध्ये. आता दुसरा जो सोलोनाट वाल आहे तो पण या ठिकाणी आपण बसवून घेतोय.
येऊ का सदरा घालून?
या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं वाल जे आहे या ठिकाणी दोन बसवलं. आता पलीकडे साईडला पण आपण दोन बसवून घेणार आहे. वाल सरळ इकडे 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 इकडे. हां, या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण चारीचे चारी वाल जे आहे ते या ठिकाणी बसवून घेतले अशा पद्धतीनं. तुम्ही आता बघू शकता ही वालची फिटिंग जी आहे ते आपण अशा पद्धतीनं चारीचे चारी सोलवणार वाल. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट काय करतोय, जे आपल्या आउटलेटला जे जाणार आहे तिकडं दोन इकडं दोन, त्यात आपण डायरेक्ट जोडून घेतो. म्हणजे इथला विषय टोटली सगळ्या क्लिअर. सेंट्रलाइज प्लॉट म्हणजे काय, तर आता या ठिकाणी आपण काय केलं, एका ठिकाणी आपण टोटल सिस्टीम अशा पद्धतीने केली. आता या ठिकाणी आपण काय केलंय तर दोन एकराचं जे कनेक्शन आहे ते या ठिकाणी गेलं. आता ही जी पाईपलाईन आहे ती नदीची आली आणि ही आपण एका एकराला आउटलेट आणि ही एका एकराला आउटलेट, तर आपण कशा पद्धतीने नेले आता या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने तिन्हीच्या तिन्ही पाईपा नेल्यात. मध्ये आपण स्पेसिंग जे आहे ते व्यवस्थितरित्या ठेवलं आहे. आणि आता आपण या ठिकाणी जर बघितलं तर जो एका एकराचा वाल आहे, बांध आहे, त्या ठिकाणी आपण एक वाल थांबवला. अशा पद्धतीने या ठिकाणी जो एकराचा वाला बांध आहे तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं
बांधा तिकडं तिकडं वर वर. हा.
तर या ठिकाणी जी आपली एक पा एक नंबर जी वाल केला होता आपण ती या ठिकाणी स्टॉप झाली. म्हणजे आपण या ठिकाणी डायरेक्ट त्याचा आता काय करतोय, त्या ठिकाणी डायरेक्ट एल्बो टाकला तर डायरेक्ट त्याचा या ठिकाणी एंडिंगच झाला. आणि ह्याच्यावरून आपण मग परत ना अर्धा अर्धा एकर किंवा काय असेल ते क्षेत्र त्याला आपण डायव्हर्ट पूर्ण वर्क करू शकतो. आता जी नदीची पाईपलाईन आली होती, जी मोकळी भिजवणार आहे आपण, ही पाईपलाईन आहे ती नदीची आहे आणि ही एका वॉलची, ही दुसऱ्या वॉलची. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण दोन वॉल केलं होतं आणि बरोबर तीन पाईपा एका नदीच्या इथे ते आपल्याला मोकळं जी भिजवायचं आहे या ठिकाणी अशा पद्धतीने त्याला ती बसवून घेतोय आपण अशा पद्धतीनं. हां बसलो, ओके. पलीकडे सर पाईप सरकी आपण. हां ओके, चिटकू बस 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 पाणी सर भरपूर थोडंसं. अशा पद्धतीनं या ठिकाणी जे आपण पाईपलाईन जे आहे त्याला बसवून घेते. हां ओके, या ठिकाणी बसते तिथे तुकडा खालचा वरचा मागचा
उचल तसा
हे हे दुसरा की पाहायचा मला पाठीमागचा माती येईल त्यातनं खाली इकडं भरपूर लावा मामा,
खाली करते.
थोतार सरळ करा त्याचा, कट कर येत ना, चल दोन्ही पण.
हाईट वरती ठेवा बरं का, हाईट वरती ठेवा जरा.
हां हाईट वरती जा. हां
हां, कारण आम्हाला वर नंतर कट करून पण इकडं
हां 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 तुमच्या तुमच्या लेवलनं होतं आहे. ही आता एक पाईपलाईन जी आहे ती या ठिकाणी स्टॉप झाली, कुठली एका वॉलची या ठिकाणी स्टॉप झाली. आणि जी दुसरी आहे ते आता नदीच्या पाईपलाईन आहे आपण चेंबर काढला, ही जी पाईपलाईन आहे त्याला चेंबर काढला आणि ही दुसरी जी आहे ती इकडे गेल्या. आता इथून फक्त दोनच पाईपा अशा पद्धतीने इकडे चारीत गेल्या. आणि जे आता या ठिकाणी जे आता या ठिकाणी मोकळं भिजवायचं आहे त्या ठिकाणी ए तिथे फक्त नदीलाच काढायचं आहे सर्जेराव, तिथं फक्त नदीच्या पाईपाला एकाच काढायचं आहे ती फक्त.
खाली घ्यायचं जरा.
असू दे तुमच्या हिशोबाने घ्या. हां काढ.
ऐका ऐका ऐका, तिकडे घ्या, खाली येऊ दे, काय अडचण नाही.
कुठल्या नाही नाही एक आहे की. हां आता या ठिकाणी आपण नदीची जी पाईपलाईन आहे त्याला या ठिकाणी एक चेंबर काढून घेतोय. आता या ठिकाणी जी आपली बोरवेलची पाईप आहे, आता ह्या क्षेत्रामध्ये इथं इथं एक बोरवेल आहे आणि त्या बोरवेलची पाईपलाईन आपण इथं अशा पद्धतीने अटॅचमेंट करून जी डायरेक्ट आपली इनलेट गेली आहे ॲसेंब्लीला, तिथं सेंट्रलाइज ज्या ठिकाणी आपण केलं आहे त्या ठिकाणी, तर तिथं त्या ठिकाणी अशा पद्धतीने गेली. आणि जी दुसरी पाईपलाईन आहे ती पलीकडली ती पण बोरला आपण जोडून टाकली. आणि ज्या ठिकाणी बाबा आता आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला फील्ड वॉल काढायचा इथं कुठं ह्या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी फील्ड वॉल काढायचा इथं. या ठिकाणी आपण अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जो ताल आहे, बांध आहे आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण काढून घेतले आणि डायरेक्ट जाग्या जाग्याला सगळ्या सगळीकडे चेंबर या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं काढून घेतले. आता डायरेक्ट आपण चालू करू शकतो प्लॉट. आणि ह्याला आपण फील्ड वॉल टाकलं का ओके विषय झाला. आता या ठिकाणी काय करतोय आपण, जो पी आर व्ही आहे तो पण या ठिकाणी आपण इन्स्टॉलेशन त्याचं करून घेतोय. अशा पद्धतीनं ऑटोफार्म कंपनीचाच पी आर व्ही आपण बसवून घेतोय. अशा पद्धतीचा हा पी आर व्ही येतो, ते आपण त्याचं इन्स्टॉलेशन करून घेणार आहे. ह्यामध्ये तुम्ही एक के जी पासून ते नऊ के जी पर्यंत प्रेशर तुम्ही सेट करू शकता.
खाली उतरू काय? थांब थांबा थांबा.
अशा पद्धतीनं पी आर व्ही जो आहे तो आपण या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन करतोय. आता या ठिकाणी इन्स्टॉलेशन करायचं पी आर व्हीचं अजून एक कारण काय, आता विषय काय होता इथं, इथं विषय काय होता तर इनलेट जे आहे आपण ते दोन दिले त्या, मग दोन बोरवेलच्या दोन पायपा या ठिकाणी आपण दिलंय आणि त्याच्या पुढं डायरेक्ट सोलोनाईट वॉलचं आपण काय केलंय, इन्स्टॉलेशन केलंय. मग आता विषय काय होत होता, जर अवचुकून ही आपलं दोन्ही बाबा आपले दोन्ही बोरवेल चालू आहेत आणि अवचुकून बंद केलं किंवा अनेक काय गोष्टी झाल्या, इकडलं जे फील्डवाला आहे ते बंद केलं तर आता मग इथून पाणी रिलीज होणार शंभर टक्के पी आर व्ही बसवल्यामुळे. पण विषय काय होतोय, जर आपण या ठिकाणी जर पी आर व्ही अशा पद्धतीने जर टाकला नसता तर ह्याला आपल्याला दोन ठिकाणी दोन पी आर व्ही टाकावं लागलं असतं. कुठं, एक म्हणजे ह्या कनेक्शनला इनलेटला, ह्या एका बोरच्या एका कनेक्शनला आणि दुसऱ्या बोरच्या दुसऱ्या कनेक्शनला. आपण त्यालाच काय केलं तर या ठिकाणी पॅरलल जे आहे ते त्याला ज्या ठिकाणी फोर वे टाकून या ठिकाणी आपण त्याचं कनेक्शन काढून घेतलं, जेणेकरून ते पाणी जे आहे सोलोनाईट वॉलच्या अगोदर ह्या पी आर व्हीमधून डायरेक्टली रिलीज व्हावं. आता इथं कुठं सुद्धा पाणी टिपका गळत नाही वगैरे काय नाही. आता ह्याला थोडा तुकडा टाकून आपण जशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपल्याला पाणी सोडायचं आहे त्या ठिकाणी आपण सोडू शकतो. वाट वगैरे किंवा बांधाव कुठं तुम्हाला कुठं जिथं सोडू शकता त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने सोडू शकता. तर या गावचे जे शेतकरी आहेत ज्यांचा आपण ज्या त्यांच्या प्लॉटवर काम केलंय, श्री रवींद्र मिसाळ साहेब, ते प्रॉपर वाघोलीचे राह राहणारे आहेत. इथून जवळपास त्यांचं चौदा किलोमीटर लांब त्यांचं घर आहे आणि या ठिकाणी त्यांचं शेत आहे. तर आता हां त्यांनी या ठिकाणी नवीन शेत घेतलंय.
नवीन शेत घेतले मी.
तर आपण त्यांना विचारू की त्यांची आणि आमची नेमकी ओळख कशी झाली आणि हे ऑटोफार्म सिस्टीमचं नेमकं त्यांच्या मनात ऑटोफार्म सिस्टीम जी आहे ती नेमकी बसवायची त्यांच्या मनात कशी आली. साहेब, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर स्वागत, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव दिगंबर मिसाळ आणि वडील रवींद्र उत्तम मिसाळ. काही दिवसापूर्वी आम्ही इथं शेत विकत घेतलं आहे. मग आम्ही आम्हाला त्यासाठी सोपी जायला अशी एक पद्धत पाहिली होती पाईपलाईनची. तर आम्ही Siddharth Kate सरांचं बरेचसे व्हिडिओ बघितलं यूट्यूबला आणि त्यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर ते इथं आमच्या शेतात आले, आम्हाला पूर्ण लेआउट काढून दिलं, पूर्ण त्याचे स लागणारं सामान लिहून दिलं आणि आम्ही काल सामान आणून दिलं तर त्यांनी एका दिवसात पूर्ण जो पाईपलाईनचा सेटअप आहे तो पूर्ण लावून दिलेला आहे आम्हाला.
शेतकरी बांधवांनो, आमचा मानस हाच असतो की शेतकरी बांधवांचा कुठंतरी फायदा व्हावा. आता साहेब मला एक सांगा की ॲटोमेशन सिस्टीमचं करण्याचं मागचं कारण काय नेमकं, म्हणजे तुम्हाला अशी ॲटोमेशन सिस्टीम का करावीशी वाटली?
आम्हाला आमचं घ क्षेत्रापासून ग- शेतीपासून घर खूप लांब होतं. मग आम्हाला प्रत्येक वेळेस एक वॉल ब चालू करण्यासाठी, बंद करण्यासाठी किंवा मोटर चालू करण्यासाठी प्रत्येक वेळेस येणं म शक्य नव्हतं किंवा आम आमचे व्यवसाय असल्यामुळे आम्हाला ते शक्य नव्हतं. त्यामुळं आम्ही Siddharth Kate सरांचे बरेचसे व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये ऑटोफार्मचं आम्हाला व्हिडिओ पाहण्यात आले. त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडून ते ऑटोफार्मची माहिती घेतली. त्यांनी योग्य पद्धतीने आम्हाला माहिती दिली आणि त्यांनी ते काम केलं पुढं.
धन्यवाद साहेब की आपल्या मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही आम्हाला आपल्या शेतात बोलवलं, काम करण्याची संधी दिली. या ठिकाणी पण आपण काम पण एकदम नियोजनबद्ध ॲक्युरेटली आपण काम या ठिकाणी केलंय. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, तुमचं सुद्धा माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर, बार्शी, इंदापूर आसपासचे जे सोलापूर जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले, कोल्हापूर जिल्ह्यातले जे काय तालुका आहेत, जितके लांब शक्य असेल तितक्या लांब जाऊन मी काम करण्याचा प्रयत्न करेन. आपलं सुद्धा ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या बाबतीतलं जर कुणाचं काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. मग ते ऑटोमेशनचा असू द्या, ड्रिप इरिगेशन सिस्टीमचा असू द्या किंवा बाकीचा कुठलं प्लॅन काढायचा असू द्या, तर सगळ्या काय गोष्टी तुम्हाला आम्ही काळजीपूर्वक आणि एकदम ॲक्युरेटली काढून देऊ. तर कुणाला कुणाचं जर काम करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क अशा पद्धतीनं साधू शकता.